मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सर्व डिपार्टमेंटच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शासनाने आपल्याला कमी मानधनावर का होईना परंतु कुठंतरी रोजगार दिला म्हणून शासनाचा मी आपल्या वतीने आभार व्यक्त करतो. परंतु मित्रांनो, सहा महिन्यानंतर जेव्हा आपण पुन्हा बेरोजगार होणार तेव्हा आपल्या गल्लीतले लोक, आजूबाजूचे लोक व आपले नातेवाईक काय म्हणतील याचा थोडक्यात विचार करा. त्यासाठी आपण Permanent होण्यासाठी कुठेतरी प्रयत्न केला पाहिजे. म्हणून पुढील चार गोष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत मित्रांनो. पहिली गोष्ट म्हणजे आपण व्हॉट्सअप ग्रुप तयार करा. राज्यव्यापी व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यासाठी आपण ज्यावेळेस आदेश मिळाले त्यावेळेस प्रत्येक उमेदवाराचा त्या ठिकाणी मोबाईल नंबर होता. ते मोबाईल नंबर किंवा व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर करून आपण व्हॉट्सअप ग्रुप तयार केला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण संघटना तयार केली पाहिजे मित्रांनो, कारण एकीचे बळ आपल्याला कल्पनाच आहे. अंगणवाडी ताई असो, आशा वर्कर असो किंवा त्या ठिकाणी वस्ती शाळा शिक्षक असो किंवा अपंग युनिटचे शिक्षक असो, सगळ्यांनी संघटना तयार करून लढा दिला तेव्हा त्यांना यश मिळाले. त्यासाठी आपल्याला शे दोनशे रुपयाची पावती फाडता आली तरीसुद्धा चालेल मित्रांनो. आता संघटना तयार झाल्यानंतर पहिली मागणी काय करायचं मित्रांनो, आपला कालावधी वाढवून मागा, कारण आपले सहा महिने म्हणजे एकशे ऐंशी दिवसच भरतात. कामगार कायद्यानुसार जो व्यक्ती एकाच ठिकाणी कंत्राटी पद्धतीने एकशे ऐंशीपेक्षा जास्त दिवस काम करत असेल तर त्या ठिकाणी नियमानुसार Permanent करावं लागतं. तेव्हा आपला कादा कालावधी अकरा महिने किंवा एक वर्ष जर कधी केला तर त्या ठिकाणी कोर्टसुद्धा आपली बाजू घेईल आणि त्या ठिकाणी Permanent करण्यासाठी शासनाला आदेश देऊ शकतो. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, संघटना तयार झाल्यानंतर आपण आंदोलन केली पाहिजे, मोर्चा केली पाहिजे, कुठेतरी आमरण उपोषण केलं पाहिजे. कारण याआधी सर्वांनी याच पद्धतीने या मार्गाचा अवलंब केला असल्यामुळे त्यांना यश मिळालं. आपण जर कधी या चार गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्याला यश मिळेल आणि सर्व माझे मित्र Permanent हो हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.